इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 5 एप्रिल. समुद्र सगळा मनात भरून घ्यावा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक वैष्णवी भानप. समुद्र माणसाच्या मनातला, डोळ्यातला आणि समुद्रातला सुद्धा. समुद्रात स्वच्छंद पोहणाऱ्या माशाच्या डोळ्यातला समुद्र कसा असेल? माशाच्या परांच्या वल्हवानं समुद्राच्या लाटेत कोणते तरंग उमटत असतील? जाळ्यात अडकून मृत पावलेल्या माशाच्या डोळ्यातला समुद्र जिवंत राहत असेल का? माशांच्या परांतील वल्हव संपल्यानं समुद्र कासावीस होत असेल का? मनाच्या समुद्रात उसळणाऱ्या ह्या प्रश्नांच्या लाटा. समुद्र सगळा मनात भरून घ्यावा अन मनातला समुद्र समुद्रात बुडवून टाकावा. समुद्र माणसाला असा काव्यात्म करून टाकतो. समुद्रकिनारी उभा राहिल्या राहिल्या माणसाची कविताच होऊन जाते. माणूस स्वतःचा राहतच नाही, समुद्राचा होऊन जातो आणि समुद्र त्याचा होऊन जातो. खरंच समुद्र म्हणजे काव्यात्मक मूल्यांचा देखणा गाज. ध्वनी दिसत नसतो हे खरं, पण वाद्यांच्या कंपनांतून त्याची दृश्यात्मकता आपल्याला स्पर्श करत असते. समुद्रकिनारी आपणच बांधलेले पण आपले नसलेले वाळूचे बंगले, वाळूचे किल्ले आपल्याला आपल्या निरपेक्ष मूल्यांची जाणीव करून देतात. समुद्राची लाट येते अन वाळूच्या बंगल्यांना, किल्ल्यांना सोबत घेऊन जाते. वाळू मात्र तिथेच राहते. लाट आपल्याला जीवनातल्या क्षणभंगुरत्वाची जाणीव करून देते. पण क्षणभंगुरतेतही भंग पावायचं नसतं, तर अभंग राहायचं असतं. ही अभंग जाणीव आपल्याला वाळू करून देते. अभंगाची जाणीव करून देणारी ही आपल्या पायाखालची वाळू समुद्र अचानक काढून घेतो आणि आपल्याला आपला तोल, डोल आणि डौल सांभाळायला शिकवतो. समुद्राच्या लाटा येत राहतात आणि मातृभूच्या भेटीसाठी तळमळणाऱ्या प्राणाची आठवण शाश्वत ठेवायला सांगतात. त्या आठवणीने डोळ्यातल्या समुद्राचा बांध फुटतो. समोरचा अथांग अपार सागर अशा कितीतरी अथांग अपार मूल्यांच्या लाटा आपल्यासाठी घेऊन येतो. 5 एप्रिलच्या राष्ट्रीय सागर संपत्ती दिनाची आणि सागर संपत्तीच्या मूल्याची आठवण करून देतो.
5 एप्रिल हा राष्ट्रीय दर्यावर्दी दिनसुद्धा. आपणही दर्यावर्दी व्हावं असं प्रत्येकाला या दिवसाच्या निमित्ताने वाटण्यास स्वाभाविक आहे. तसा संसारात सागरात प्रत्येकजण दर्यावर्दीच असतो. आपली हेलकावणारी नाव कौशल्यपूर्वक सांभाळत असतो. 5 एप्रिल 1919ला पहिल्या भारतीय बाष्पनौकेचा समुद्रात प्रवास सुरू झाला. ह्या सागरी आठवणीने आपल्या मनात आनंदाच्या लाटा उमटतात. समोरचा अमर्याद समुद्र आपल्याला अमर्याद करून टाकतो आणि त्याचवेळी आपल्याला मर्यादित राहायलाही सांगतो.